अगं मला तुझा राग कळतोय, पण खरंच मी एवढा वाईट पोरगा आहे का ग?
अरे पण वाईट वागलास ना अभिजित.
अगं एक चूक झाली, एक चूक झाली म्हणून आधी केलेली समधी चांगली कामं कसंही सरत असतो केवढा.
ती नसती गेली तरी चाललं असतं, पण हे सगळं करताना खरंच थांबवलं पाहिजे होतंस तू.
अगं पण बघ की, आम्ही त्या ज्योतीच्या घरी जाऊन तिच्या आईबापाची माफी मागितली म्हणून तर त्या आली ना शाळेत.
पण बदनामी झाली ती कशी भरून काढणार आहे? आणि हो, तू एवढं सगळ्यांना सांगत असतोस काय करायचं काय नाही, तुला कसं कळलं नाही रे तू स्वतः काय करतोयस ते?
तुला ना समजूनच नाही घ्यायचं केवढा. अगं मला मधुकर सोबत राहायचं होतं, तो चूक का बरोबर हे नंतरचा प्रश्न होता.
मग मी आता तुझ्यासोबत जे वागते ते सुद्धा चूक की बरोबर याचा विचार करू नको. सोडून दे माझा विचार.
केवढा.